कुठं निघाला? कुठं निघाला?
हा, आम्ही निघालो लग्नाला, देवणीला, माझ्या छोट्या भाऊजाईच्या भावाचं लग्न. तर व्हिडिओ आजचा छान होणार आहे, व्हिडिओ कंटिन्यू बघा आणि कमेंट करून सांगा आणि सबस्क्राईब करा. आम्ही जण सगळेजण आलो इथं लग्न पण मंडपामध्ये, देवणीला आलोय आम्ही लग्नाला. आता आम्ही सगळेजण मध्ये चाललोय मंगल कार्यालयामध्ये. आणि ही हिरव्या साडीची आहे ना, आम्ही दोघी मिळून होते, ती सगळ्यात छोटी काकू आहे. आणि हे जे कॅमेऱ्याला हात करतायत ना, हाय करतात, ते माझे सगळ्यात छोटे काका आहेत. या आधी सगळ्यांची ओळख झालेली आहे. आणि आता आम्ही चाललोय लग्न लग्न मंडपामध्ये. लग्नाची वेळ पण झाली आहे, दुपारी साडेबाराचं लग्न होतं.
बुद्धान शासनं नत्थि मे शरणं अयं बुद्धो मे शरणं वरं एतेन सच्चवज्जेन होतु मे जय मंगलं. नत्थि मे शरणं अयं धम्मो मे शरणं वरं एतेन सच्चवज्जेन होतु मे जय मंगलं. नत्थि मे शरणं अयं संघो मे शरणं वरं एतेन सच्चवज्जेन होतु मे जय मंगलं. म्हणा साधू साधू साधू. आता करा वंदन. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि.
ही आहे माझी मामी, जो नेव्ही ब्लू कलरची साडी आहे ना, जे श्रेया श्रेयाची डॅडी त्यांना बोलतात, ती आहे माझी मामी. लातूरहून आले ते, लातूरला राहतात. मग आता तेच चाललंय, आल्यावर लग्न वगैरे लागलं, आता जेवण वगैरे करून मग ते पण जाणार आहेत. तर आता इथं बोलणं चाललंय. या अगोदर हे udgirला आले होते, त्यांचं मस्त असं बड्डे म्हणजे अचानक सेलिब्रेशन झालं udgirला आल्याच्या नंतर. आता इथं फोटो वगैरे घेते मी मामीसोबत. जेवण झाल्याच्या नंतर ते पण जाणार होते.
मस्त पाणी मारलं.
पाणीच पाणी हे टाकलं की आता बाहेर
हो, दिसला आता.
लग्न कार्याच्या निमित्तानं सगळ्यांच्या भेटीगाठी होतात, तसंच आमच्या सगळ्यांच्या इथं भेटी झाल्या. आणि आता हे पूर्ण आम्ही सगळ्यांना बोलून इथं थांबलोय. आता बरेच जण जेवायला गेलेत. आता तेवढे एक पंगत उठल्याच्या नंतर आम्ही पण जाणार आहोत जेवायला. आणि आलो इकडे जेवायला. जेवायला पाठीमागच्या साईडचं साईडला होतं आणि जेवण एवढं छान होतं, खूप टेस्टी आणि चांगली सोय केली होती त्यांनी. तर आता आम्ही सगळेजण मिळून इथं बसलो जेवायला आणि मस्त सगळ्यांना भुका पण लागल्या होत्या आणि त्यातल्या त्यात गरमी ऊन खूप होतं, त्याच्यामुळे भूक तर लागलीच होती आणि जास्त थंडगार पाणी सगळ्यांना लेकरांना पाहिजे होतं. जेवण चालू होतं पण पाणीच जास्त होत होतं, पाणी पाणी जास्त पाणी पिलं तरच म्हणजे तहान जात नव्हती. आता इथं मस्त जेवण चाललंय आमचं.
सगळ्या असं असं.
ही आहे माझी मैत्रीण, ती पण आली होती लग्नाला. ती, तिची आई, तिचे काकू असे सगळेजण आले होते लग्नाला. मग ती आले माहेरी udgirला, सोलापूरला राहते ती. मग आता इथं माझी भेट होते म्हणून ती लग्नाला आली होती. या अगोदरही तिच्या भावाचं लग्न होतं, तिथला व्हिडिओ झाला आहे आपला. तर आता तेच आम्ही दोघी फोटो आणि इतक्या दिवसानंतर भेट झाली, त्याच्यामुळं एक छान वाटलं तिला भेटून. आता आम्ही दोघी फोटो वगैरे घेतोय.
आता ही जी आहे ना, ही सगळ्यात माझी मोठी काकू आहे. दोन नंबरची माझी आई आणि ही तीन नंबरची काकू आणि चार नंबरची, असे ह्या चौघी जावा जावा आहेत.
रवींद्र धोंडोबा सूर्यवंशी निलंगा यांच्यातर्फे.
यानंतर सगळ्या जोड्यांचं फोटो सेशन झालं, म्हणजे काका काकू वहिनी दादा असं सगळं मस्त जोडीनं बसले होते. चला म्हणलं सगळ्यांच्या फोटो घेऊया. तर चला, आशा करते की आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सगळं झाल्याच्या नंतर आम्ही नवरा नवरीची भेट घेतली आणि मग त्यांच्यासोबत काही फोटो वगैरे काढल्या. हे आहेत नवरा नवरी. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.